वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. नमस्कार मंडळी, आज आपण आता अभ्यास झाला सोपा या विषयावर थोडंसं बोलणार आहोत. कालचा जो आपण विषय बघितला, लॉर्ड मेकॉलेने 1835 साली ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जे काही बिल पास केलं आणि आपल्या सगळ्या गुरुकुल शिक्षण पद्धतीच्या ज्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळा उद्ध्वस्त केल्या, बंद केल्या, शिक्षकांना जिवंत जाळलं, मारलं, संस्कृतवर आधारित असणाऱ्या सगळ्या शाळा त्यांनी बंद केल्या आणि कारकुनकीची पद्धत त्यांनी डेव्हलप केली. त्यांना आवश्यक असणाऱ्या पद्धतीचा इतिहास त्यांनी उभा केला. ज्या क्रांतिकारकांनी, ज्या स्वातंत्र्यवीरांनी, ज्यांनी आपल्या देशासाठी स्वातंत्र्य मिळावं म्हणून जे बलिदान दिलं त्या लोकांना यांनी आतंकवादी म्हणून घोषित केलं. तर देश पारतंत्र्यात होता इथपर्यंत ठीक आहे. 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं तेव्हा तो प्रभाव होता. अनेक मोजता येणार नाहीत इतक्या क्रांतिकारकांनी याच्यामध्ये बलिदान दिलेलं आहे आपल्या देशासाठी. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. हे थोडंसं स्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे. सातत्याने याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. तेव्हा आपल्या लक्षात येईल ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्यवीरांनी झगडले इंग्रजांच्या विरोधात, कोणतीही भौतिक साधनं नसताना. आज तंत्रज्ञान डेव्हलप झालं. 78 वर्षापेक्षा जास्त आज आपल्याला होत आहेत स्वातंत्र्य होऊन. इंग्रजांनी दिलेला जो इंग्रजीचा पगडा आहे तो तसाच आहे. आपल्याला त्याच्यावरही विजय मिळवायचा आहे. उत्कृष्ट उत्तम पद्धतीचं इंग्रजीही आपल्या मुलांचं डेव्हलप झालं पाहिजे. आज जगाला जोडणारी ही एकमेव भाषा तंत्रज्ञानामध्ये झालेली आहे. याच्यावर आपल्याला स्वार व्हायचंच आहे. पण या तंत्रज्ञानामुळे नेमकं काय झालं, सर्व माहिती, सर्व तंत्रज्ञान अगदी एका बोटाच्या क्लिकवर आलेलं आहे.
आता आवश्यकता आहे ती म्हणजे बॅक टू बेसिक. आता परत पाठीमागं जाण्याची आवश्यकता आहे. टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहे, तंत्रज्ञान आहे, जे हवं, ज्या क्षेत्रातलं हवं त्या क्षेत्रातलं आपल्याकडं आता माहिती आपण काही सेकंदामध्ये उपलब्ध करू शकतो पुराव्यानिशी. पण आवश्यकता आहे की आपली जी भारतीय संस्कृतीची जी ताकद होती, या संस्कृतीची जी व्यापकता होती, ती समजून घेऊन त्याची अंमलबजावणी करण्याची आत्ता वेळ आहे. तर त्यामुळे जे हवं ते मिळू शकतं. आवश्यकता आहे ती प्रयत्नांची, ध्येयाची, मेहनतीची. मेहनतीला आपल्या मुलांना आणि आपल्या सर्वांना दुसरा कुठलाही पर्याय नाही. आज अनेक वीरांनी जर शिक्षणामध्ये आपल्या, आपण हे सातत्याने टप्प्याटप्प्याने बघणार आहे की कोण कोण लोकांनी या शिक्षणासाठी काय काय प्रयत्न केले आणि त्या तुलनेने आज माझ्यावर एवढं प्रेशर आहे का, एवढी प्रतिकूलता माझ्यामध्ये आहे का, त्याच्यातून आपल्या मुलांना आणि आपण कसं डेव्हलप आपल्याला करता येईल याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. Prakash Counsellor हे जे आपलं चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून मॉडर्न education बरोबर आपली जी गुरुकुल पद्धतीची जी शिक्षण पद्धती होती, त्याचबरोबर आपल्या भारतीय संस्कृतीनं दिलेली जी विचारधारा आहे त्याच्यातून त्याचा एक उत्तम समन्वय साधून आपल्या जीवनाला एक चांगला आकार, आपल्या मुलांच्या जीवनाला चांगला आकार देण्यासाठी Prakash Counsellor चॅनलवर मी सातत्याने वेगवेगळे विषय मांडतच आहे, इथून पुढेही मांडत राहणार आहे. अजूनही जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून त्याचबरोबर त्याला नोटिफिकेशनला पण ऑन करा. मी नवीन नवीन पाठवलेले व्हिडिओ विषय तुमच्यापर्यंत पोहोचतील. जर आज हा लॉर्ड मेकॉलेची जी काही इंडियन ऍक्ट कायदा होता, इंडियन education ऍक्ट हा जो काही कायदा होता 1835 साली त्यांनी काढलेला, त्याच्यानंतर आज आपल्या देशामध्ये बऱ्याच अशा संघटना, असे लोक आज प्रयत्न करतायत. भारतीय शिक्षा बोर्डाची स्थापना झाली. खरा इतिहास आपल्या विद्यार्थ्यांना शिकवला जावा. आपले विद्यार्थी, आपली मुलं जशी ज्ञानाने मोठी व्हायला हवीत, प्रगल्भ व्हायला हवीत, तशी ते अशिष्ट, दृढिष्ट, बलिष्ठ म्हणजे शरीराने आणि मनानेही ते मजबूत बनावे यासाठी bharatiyashikshyaboard प्रयत्न करतंय, अनेक लोक प्रयत्न करतायत. एक खारीचा वाटा म्हणून मीही हा प्रयत्न आज तुमच्या बरोबर करतोय की खरा इतिहास मुलांच्यापर्यंत पोचावा, प्रेरणा आपल्या मुलांना मिळावी आणि त्याच्यातून आपलं जीवन सफल बनावं, या दृष्टिकोनातून हा आपला प्रयत्न आहे. हे जर तुम्हाला पटत असेल तर हा व्हिडिओ किंवा या चॅनलला तुम्ही मॅक्झिमम आपल्या जवळच्या लोकांच्या पर्यंत शेअर करा. आम्ही काउन्सिलर तुम्हाला तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये नेमक्या कुठं अडचणी येतात, कुठे मुलं अडतात, या संदर्भात एक आम्ही स्वतंत्र असं ट्रेनिंग घेतलेलं आहे, तेच आम्ही आपल्या मुलांना देऊ शकतो. आमचं हे ट्रेनिंग पूर्णपणे फ्री आहे. वर माझा संपर्क नंबर दिलेला आहे, या संपर्क नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, मला कॉन्टॅक्ट करू शकता. साधारणपणे 1 तास ते 1.5 तास आपल्याला वेळ लागेल. मुलाची नेमकी आकलन पद्धती काय आहे, कायनेस्टिक आहे, व्हिज्युअली आहे, नेमकी कोणती आहे, हे बऱ्याच गोष्टी आपण त्याच्यामध्ये बघू शकतो. त्याच्या आकलन पद्धतीचा अभ्यास करून त्याला मुलाचा आपल्या अभ्यास सोपा व्हावा ह्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर यामुळे या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत तुम्ही ह्या विषयाला पाठवा. परत आपण नवीन एक विषय घेऊन भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.